हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. चला तर Devi's Lifestyle चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे बघा, आज मी गाडीमध्ये बसली आणि कुठे चालली असेल सांगा बरं. आणि स्वरा, दक्ष आणि माझा नवरा आम्ही तिघंजण आहोत. तर तिघंजण आम्ही कुठे चाललो असेल सांगा बरं. आणि आमची आम्ही तिघंच का आहोत, आमच्यासोबत दक्ष का नाही आहे? तर त्याचं कारण तुम्हाला कळेल. तर आता सध्या आम्ही तिघंजण चाललेलो आहोत. बघा इकडे बाहेर आहोत रस्त्यात.
कसं कसं लागतंय, कसं लागतंय? मजा वाटते पप्पा सोबत? हा, डंपर मध्ये मजा वाटते. दादाला कुठे सोडलंय? शाळेला. आणि तू एकटी फिरते, तुला काय वाटत नाही? हा, नाही काय वाटत? दादाला शाळेला सोडून एकटी फिरते.
तर हे बघा, आम्ही चाललेलो आहोत ह्यांच्यासोबत. कारण काय ना, दक्षला शाळेला सोडायचं होतं. तर ह्यांची गाडी आहे ना आमच्या रस्त्यातून, म्हणजे घ घराच्या इकडूनच जाते ना. तर ह्यांना काय म्हणलं, पोरं पण वैतागतात, तर आम्हाला शाळेला सोडा. आणि दक्षला वगैरे सोडलं शाळेला. खरं मला परत रिटर्न घरी चालत जाण्याचा भरपूर वैताग आला होता, कारण का शाळा आमच्या घरापासून बरीच लांब आहे ना. तर ह्यांना म्हणलं नका, आम्हाला घेऊन जावा आणि गाडी खालून खा गाडी खाली करून झाली तर आम्हाला रिटर्न घरी सोडा म्हणून. तर म्हण हे म्हणले चल म्हणून चाललो आहे. तर हे बघा, आमचं मज्जा करत करत जायचं चालू आहे. आणि स्वराला तर भरपूर मज्जा वाटते डंपरमध्ये बसायला. दक्ष पण, दक्षची खूप आठवण येते, कारण का माझ्या दक्षला पण भरपूर आवडतं ना डंपरमध्ये बसायला. तर ह्यांना म्हणलं गाडी खाली करून जाता जाता दक्षला घेऊन जावे आपण घरी जाताना, म्हणजे ना माझं चालायचं पण वाचेल आणि ह्यांची खेप पण लांब वाटायची होती, तोपर्यंत शाळा सुटूपर्यंत आम्ही येत होतो. आणि
नाच की. डान्स कर की. डान्स कर.
बोला की. हा बोला.
केला शिलो.
तर हे बघा आम्ही चाललो आहे त्यांच्यासोबत. दक्ष नसल्यामुळे मला दक्षची भरपूर आठवण येते, कारण का त्याला पण गाडीतून फिरायला बरंच आवडतं ना. तर आता म्हणलं जाऊ द्या, आणि आम्हाला चालायला पण मला चालू वाटत नव्हतं म्हणून ह्यांना मी पण मजबुरीमध्ये गेली, नाहीतर गाडीत बसून माझं पण अंग भरपूर दुखतं, कारण का ती गाडी आहे ना हादरेच एवढे देते की नाही बसूच लय वाटत नाही. पोरांना वाटते मज्जा, त्यांना काय थोडंसं झोपतात उठतात झोपतात उठतात, पण ना ती मला लय लांब जाऊच वाटत नाही त्या डंपरमधून. तर हे बघा, आणि इथं भरपूर ट्रॅफिक होतं आणि पुढे पुढे जाऊन आहे ना खूप मस्त असं वातावरण वाटत होतं, खूप छान झालं होतं. कुठे कुठे थोडं ऊन होतं, कुठे कुठे थोडी सावली होती. आणि पाऊस तर तीन चार दिवस झालं पडलाच नव्हता. तर हे बघा कुठे कुठे ना असे जिथे जिथे शेत आहेत ना तिथे अशी पाण्याची डबकी साचली होती, ज्यात आहे ना मासे होते हा का. तर भरपूर प्रमाणात होते मासे, कारण का ते डबक्यांमध्ये, कारण जेव्हा पाऊस पडला होता ना तीन चार दिवसांपूर्वी तेव्हा हे पाणी जे आहेत ना शेतातलं ते नदीला मिळत होतं ना. मग जेव्हा पाऊस थांबला तेव्हा नदीतलं शेतातलं पाणी तिकडेच थांबलं, वर त्याच्यामध्येच साठलं. म्हणजे नदीतनं मासे आले ते पण तिथेच राहिले, त्यामुळे बरेच मासे साठले. तर काही काही लोकांनी ना असं शेतामध्ये तिथे ना जाळं पण टाकले, म्हणजे मासे घावावेत म्हणून. तर हे बघा आता इकडे आली ना, इथं रेल्वे फाटक आहे, पण इकडे येऊन माझा लय मूड ऑफ झाला आहे बरं का. कारण ना ते रेल्वे फाटक मी जेव्हा मला असं वाटत होतं मी जेव्हा पुढे आले की नाही तिकडेच ते फाटक लागावं, म्हणजे मला जवळून ट्रेन बघायला भेटली असती, पण तसं काहीच झालं नाही, आम्हाला पुढे जायला लागलं, कारण का मागे गाड्या पण उभ्या होत्या ना, तर काय थांबायला भेटलंच नाही आणि ट्रेन पण काय आलीच नाही. कारण का असं जवळून ट्रेन बघण्याची ना मज्जाच वेगळी असते. आणि स्वरा पण होती, तर मला वाटलं स्वराला पण बघायला भेटेल, तर म्हणलं पण काही तसं झालंच नाही. तर हे बघा किती मस्त छान असं जिकडे तिकडे शेतच आहे, थोड्याच प्रमाणात इकडं घर आहे, नाही बाकी सगळीकडे शेतीच आहे. तर हे बघा इकडे पण कशाचं तरी काम चालू आहे. आणि हे बघा किती मस्त असं वातावरण दिसतंय. आणि तर हे बघा आता ह्यांना विचारलं, मला खरं भरपूर वैताग आलता ना, तर ह्यांना म्हणले अजून किती वेळ आहे पोचायला, तर जवळ चालतो आम्ही, थोडंसंच अंतर बाकी होतं. मग गाडी खाली करून आम्ही जाणारच होतो दक्षूला घेऊन घरात, कारण का तो लहान आहे ना, अजून लहान गटात आहे, त्यामुळे त्याची दोनच तास शाळा असते. मग त्या दोन तासासाठी मला एवढं चालत यायचं जायचं लांब ना, कारण का आमच्या घरापासूनच अर्धा तास लागतो त्याची शाळेत जायला, आणि तेवढं चालायचं म्हणलं तर पोरं पण वैतागतात, म्हणून यायला लागलं मला ह्यांच्या गाडीमधून, नाहीतर आणि माझं पूर्ण असं टाईमच रस्त्यातच निघून जातो जास्त करून. शाळेत सोडायला जायला त्याला अर्धा तास, परत तिथनं घरी जायला, परत त्याला आणायला जायचं म्हणलं का अर्धा तास, परत त्याला घेऊन, म्हणून म्हणलं ह्यांना चला तर लागलं सोडा. तर हे बघा इथे शेतीच आहे हा का, आणि इथे जिथे जिथे पाणी साठले आहेत ना त्यांच्यामध्ये ना मासे आहेत. तर काय काय लोकांनी जाळं टाकलं होतं त्याच्यामध्ये पकडायला मासे, तर आम्हाला दिसले पण ते रस्त्यातनं टाक जाळे वगैरे टाकत होतीत ना काय काय लोकं, मग ते दिसले. तर हे बघा इकडं ह्यांचं चाललंय फोनवर बोलायचं.
आणि स्वराचं चाललं आहे खेळा, आमचे चालले होते गप्पा, पण सतत कोण ना कोणतरी फोन करत होतं. मग स्वराशी चाललेलं माझं बोलणं, स्वरा एकट्यातच चाललेलं तिचं गाणं बोलायचं. मग तिला म्हणलं काय करतेस, तर काय नाही बोलत होती. तर तिला अचानक कॅमेरा दाखवल्यावरती कसं तरी वाटलं. तर कधी घरी जायला असं झालं होतं आम्हाला एकदाचं. चला तर एकदाचं आम्हाला जिथे गाडी खाली करायची होती ना तिथे आम्ही पोचलेलो आहोत. आणि स्वरा आहे बघा, स्वराला पण आलाय वैताग आणि ती पण आता झोपली. आणि आता आम्ही जाणार आहे घराकडे गाडी खाली करून. चला तर आता बघा आम्ही चाललेलो आहोत. आणि स्वराचं तोंड बघा कसं झालेलं आहे पूर्णपैकी, पूर्ण तिचा चेहरा उतरला आहे, कारण का ती आली आता झोपेला आणि तिला मी देत नव्हती झोपून, कारण का आता घरीच जायचं होतं. आणि आता दक्षला पण घेतले आम्ही आणि आता जाणार आहे घरी आहे बघा. दक्ष पुढे बसलाय ना, त्यामुळे तिचं तोंड कसं झालं बघा, ती पूर्ण अशी मागे बसून बसून झोपेला आली एकदम. कशी बघते बघा टकमक, <laughs> जीभ काढून दाखवते, चिडवायला लागली आहे. तर हे बघा दक्ष पण बसला आहे, ते दक्षला घेतलेले आणि आता आम्ही जाणार आहे घरी. आणि ह्यांना म्हणलं सोडा आता घरी आम्हाला, कारण का मला जेवली पण नव्हती, भूक पण लागलेली. तर म्हणलं आता जावं घरी. आणि रस्त्यातनं मग भूक लागलेली, त्यामुळे ह्यांनी मला रस्त्यातनं जरा भजी घेऊन दिलं गरम गरम. मग घरी गेली आणि भजी वगैरे खात बसली. तर काय काय ठिकाणी खूप छान वाटतं आणि काय काय ठिकाणी बरंच असं ट्रॅफिक वगैरे लागतं ना, तर खूप वैताग येतो. तर घरी वगैरे पोचली आणि ह्यांनी भजी घेऊन दिली तर खात बसलेली. तोपर्यंत एक पार्सल आलं होतं आणि मलाच माहीत नव्हतं मी क पार्सल मागवलेलं का नाही. तर नंतर अचानक खोलून मी बघितलं काय आहे म्हणून, कारण का माझ्या नावचं आलं होतं ना. तर मला तर काय आठवतच नव्हतं मी काय मागवलेलं आणि अचानक आलं होतं. आणि तो पार्सलवाला पण म्हणला ऑनलाईन पे केले आणि तुमचंच पार्सल आहे म्हणून. तर म्हणलं चला खोलून बघावं काय आहे म्हणून ह्याच्यामध्ये. तर आता खोलायचं चालू आहे. वैताग आलता, बाहेरून जाऊन आलती आणि नेमकंच घरी आली नशीब आणि घरी आली लवकर. घरी आली तर तसं बसली होती मस्त भजी खात, तोपर्यंत ते पार्सल आलतं. चला तर म्हणलं उघडून बघावं त्याच्यामध्ये काय आहे. तर नंतर ना उघडल्यानंतर ना मला अचानक आठवलं हा का माझ्या बड्डेचं गिफ्ट होतं, म्हणजे जे वहिनींनी आणि दादांनी माझ्यासाठी पाठवलेलं. तर हे बघा, हे ना मुंबई मुंबईवरून आहे ना माझ्या भावाने आणि वहिनींनी ना तिथनं ऑर्डर दिली होती का, म्हणून त्याचं ऑनलाईन पे वगैरे सगळं केलं होतं. आणि मला पहिल्यांदा ना कळलंच नाही की कोणासाठी आलं आहे पार्सल. मला विश्व मला असं मी आठवत होती की मी कधी मागवलं आहे कधी मागवलं आहे आणि काय असेल बरं. तर आजकाल ना पार्सलवरती असे चित्र पण दाखवत नाहीत ना की काय पार्सल आले म्हणून. तर ह्याला पूर्ण उघडून बघितल्यानंतर मला आठवलं की माझ्या दादांनी सांगितलं होतं की तुझ्यासाठी आम्ही स्पीकर पाठवणार आहे म्हणून, माईक पाठवणार आहे, माईक बोलायचा. क तर हे बघा हा माईक अशा प्रकारे माईक आलेला आहे. तर उघडून बघते मी आता, माझं चाललं आहे उघडून बघायचं. आणि माझ्या लक्षात पण नव्हता का माझ्या भावाने माझ्यासाठी काहीतरी ऑर्डर केली होती म्हणून. अचानक सहज बसलेले आणि नुकतंच आलं ते. तर मग आल्या आल्या पहिल्या भावाला पण फोन लावला की पार्सल घरात पोचले म्हणून. वहिनींना पण सांगितलं घरामध्ये पार्सल व्यवस्थित पोच झाले म्हणून, आले म्हणून. कारण का उगाच त्यांना पण टेन्शन नको ना की त्यांनी तिथनं ऑर्डर केले आणि घरामध्ये अजून ऑर्डर कशी पोचली नाही म्हणून. म्हणून सगळ्यात पहिलं त्यांना फोन करून सांगितलं पार्सल आले म्हणून. तर हे बघा इथे ना माईक पण आहे आणि ती जी आडवी पिन आहे ना ती मोबाईलला खालून लावतात. आणि आयफोनची पिन पण आहे आणि चार्जिंगची वायर पण मिळालेली आहे. खूप छान आहे, मला तर आवडला का माईक छोटासा तेवढाच, म्हणजे हा आपण असं कपड्याला वगैरे लावू शक लावून बोलू शकतो ना. तर आवडलं मला तर पार्सल खूप छान आहे. त्यासाठी दादाला आणि वहिनींना thank you मनापासून, खूप खूप खुश झाले मी. तर बड्डेचं गिफ्ट तेव्हा ऑर्डर केलं होतं, पण घरात ऑर्डर पोचायला थोडासा वेळ झाला, पण तरी पण भरपूर आनंदी आहे मी. चला तर मग बाय सर्वांना.